नमस्कार मी गणेश विठ्ठल उपरे राहणार बेंगार माझ्या दाव्या पायाची जी काही टाच आहे आणि पिंडरी आहे त्याचं जे दुखणं होतं हे तीन वर्षापासून होतं तीन वर्षापासून मी याच्यावर अनेक असे हो उपाय केले त्याच्यानंतर मला डॉक्टरांनी सांगितलं की आपलं जे युरिक ॲसिड आहे त्याचं प्रमाण वाढलेलं आहे त्याच्यानंतर दोन ते तीन वेळेस मी पायामध्ये इंजेक्शन घेतले टाचेमध्ये तरी देखील पाय दुखायचा थांबत नव्हता टाच दुखणं थांबत नव्हतं पण या युनिटी हॉस्पिटलमध्ये मी आल्यानंतर मला अवघ्या एक पंधरा जा, जा, जा ते वीस दिवसाच्या आतमध्ये माझ्या पायाचं जे टाचेचं जे दुखणं होतं यांची जी थेरपी आहे म्हणजे आपण जसं की टाचेवरची जी थेरपी केलेली आहे त्यांनी माझ्या त्या थेरपीने आणि आयुर्वेदिक औषधाने पंधरा ते वीस दिवसामध्ये माझं दुखणं नाहीसं झालं आणि मला आज कुठल्याही प्रकारचा त्रास नाही मी ही ट्रीटमेंट घेऊन अवघे एक साठ ते पासष्ट दिवस घेतली पण मला कुठल्याही प्रकारच्या अजून अडचण नाही आहे दोन सेशनमध्येच मी माझं रिझल्ट तुम्हाला मिळाला त्याच्यामुळं मी डॉक्टरांना रेफर करतो की जर आपल्याला काही घुठणं पाठ्याचं म्हणा टाचेचं म्हणा त्यासोबत त्या डॉक्टरांना एकदा नक्की विजिट द्या तारापूरच्यासमोर नमस्कार